नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पेन्शन योजनेबाबत सुप्रीम कोर्टाचा सुप्रीम निकाल. तर आता मित्रांनो, तर पेन्शनधारकांची दिवाळी होणार गोड. तर आता इकडे तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, जुनी पेन्शन योजनेबाबत सुप्रीम कोर्टाचा सुप्रीम निकाल. तर आता व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हीही शासकीय सेवेत कार्य करत असाल तर तुमच्यासाठी आजची बातमी खास असणार आहे. जुनी पेन्शन योजना हा शासकीय सेवक कार्य करत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा एक मुद्दा. खरं तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना अलीकडे युनिफाईड पेन्शन स्कीम अर्थात एकरूप पेन्शन योजना लागू करण्यात आली होती. मात्र या यू पी एस योजनेला देखील अनेक का कर्मचाऱ्यांनी विरोध दाखवला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सातत्याने जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा पूर्वलक्ष्मी प्रभावाने लागू करा अशी मागणी उपस्थित केली जात आहे. यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी आंदोलने देखील पुकारण्यात आलेली आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांनी या आपल्या प्रमुख मागण्यांसाठी मध्यंतरी देशव्यापी आंदोलन उभारले होते. राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी देखील जुनी पेन्शन योजनेच्या पार्श्वभूमीवर गेल्या दीड दोन वर्षांपूर्वी मोठे आंदोलन उभारले होते. विशेष बाब अशी की जुनी पेन्शन योजना काही राज्यांमध्ये पुन्हा एकदा लागू करण्यात आली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून व महाराष्ट्र राज्य शासकीय शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांकडून त्या राज्याप्रमाणेच आम्हालाही जुनी पेन्शन योजना लागू करावी, म्हणजेच त्या राज्याप्रमाणेच आम्हालाही जुनी पेन्शन लागू करावी अशी मागणी केली होती. तर आता दरम्यान आता जुनी पेन्शन योजनेच्या बाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाकडून महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. अलीकडे सुप्रीम कोर्टात जुनी पेन्शन योजनेबाबत एक महत्त्वाची सुनावणी झाली. या सुनावणीत माननीय सर्वोच्च न्यायालयाने पेन्शन हा कर्मच कर्मचाऱ्यांचा विशेष अधिकार नसून त्यांचा हक्क आहे. पेन्शन वृद्धकाळामधील आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेचा विषय आहे अशी टिप्पणी केली आहे. तसेच सरकारला जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचे निदर्शन देण्यात आलेले. यानंतर आता सरकारकडूनही याबाबत सकारात्मक पावले.